आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. यंत्रमाग कामगारांना 52 पिकास 6 पैसे मजूरवाढ जाहीर केली आहे, परंतु 3 आठवडे झाले तरी अद्याप वाढीव मजुरी मिळत नाही. त्यामुळं जाहीर केलेली मजुरी वाढ किंवा किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार मिळवून द्यावा, अन्यथा 2 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करू असा इशारा लाल बावटा जनरल कामगार युनियन सहाय्यक कामगार आयुक्तांना दिला आहे. इचलकरंजीतील यंत्रमाग कामगारांनी सन 2013 मध्ये पगार मजुरी वाढीसाठी प्रदीर्घ काम बंद आंदोलन केल्यानं सहाय्यक कामगार आयुक्तांनी 52 पिकास 6 पैसे मजुरीवाढ केली होती. त्यावेळी झालेल्या करारानुसार दरवर्षी डिसेंबर महिन्यात 2 महागाई भत्ते एकत्र करून सहाय्यक कामगार आयुक्त मजुरीवाढ जाहीर करतात. मात्र यावेळी अनेक यंत्रमाग कारखानदार जाहीर केलेली मजुरीवाढ देण्यास टाळाटाळ करीत आहेत. त्यामुळे कामगारांच्या मध्ये असंतोष पसरलेल्याने लाल बावटा कामगार युनियनच्या शिष्टमंडळानं सहाय्यक कामगार आयुक्तांची भेट घेतली. यावेळी यंत्रमाग उद्योगाची स्थिती बरी नसली तरी फार वाईट नाही. दररोज स्वतःचे भाव वाढतायत असे असले तरी यंत्रमाग धारक विरोध करीत नाहीत. वीज दरवाढ मान्य करतात, GST भरतात, मात्र कामगारांच्या मजूरवाढीचा विषय आल्यास त्याला जाणीवपूर्वक विरोध होत आहे. सन 13 मध्ये झालेल्या करार मोडीत काढून कामगारांच्या हक्कावर गदा आणण्याचं काम सुरू आहे. अनेक यंत्रमाग मालकांची मजुरीवाढ देण्याची भूमिका असताना त्यांच्यावर यंत्रमागधारक संघटनांचे दडपण येत असल्याचा आरोप भरमा कांबळे यांनी केला. यंत्रमाग कारखानदारांनी जाहीर केलेली मजुरी वाढ न दिल्यास काम बंद आंदोलनाची भूमिका कामगारांनी घेतली आहे. त्यामुळे जाहीर केलेली मजुरी वाढ किंवा किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार मिळवून द्यावा, मजुरी वाढ न मिळाल्यास 2 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करू असा इशारा दत्ता माने, शिवगोंडा खोत यांनी दिला. या लढ्यात यंत्रमाग कामगार संघटनाही सहभागी करून घेऊन मजुरीवाढीचा लढा तीव्र करणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. शिष्टमंडळात अंबादास कुणीगिरी, सुभाष कांबळे, अंबादास कुणगिरी, मंगेश वासुदेव, नागेश पोला, लक्ष्मण बचेंटी, अमित कोरवी, दत्तात्रय फासे, गोपाळ पोला यांचा समावेश होता.